शेती गेली त्याची पाच ते दहा फूट खाली खरडून आणि तुम्ही त्याला आठ आणि दहा हजार रुपये देताय, म्हणजे त्याची क्रूर चेष्टा आहे ना हो.
हम्म, हम्म, हम्म. हां.
सरकारनं जर अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना न्याय दिला नाही, पन्नास हजार हेक्टरी किमान दिले नाही, तरी सरकार नालायक काय म्हणेन मी.
हां. हम्म. हां. बरं.
आणि अजितदादा म्हणतात की आता देऊ शकत नाही पैसे हे ते, त्यांचं जर गंभीरतेने घेतलं तर त्या हिशोबानं पंतप्रधान मोदीजी सुद्धा सध्या सत्तेच्या दृष्टीने धोकादायक आहे म्हणावं लागेल.
हम्म. हां.
यांच्याकडे तिजोरीत काहीच नाही, अराजकतेच्याच मार्गावर चालला का काय देश असं वाटायला लागलं.
हम्म, हम्म, हम्म.
महाराष्ट्र राजकारणात हल्ली स्क्रिप्ट कोण कोणाची लिहितंय तुम्ही बघता.
हम्म, हम्म.
बीजेपीच्या सगळ्या वाचाळवीरांची स्क्रिप्ट ही दुसरीकडूनच लिहून आलेली असते. आता इथून जावा, माझ्यापासून कुठल्याही चौकात जावा, तुमचा माईकचा हे बूम द्या लोकांना, भाजप पाहिजे का काँग्रेस राष्ट्रवादी पाहिजे.
हां. हां.
सत्तर ऐंशी लोक शंभर पैकी काँग्रेस राष्ट्रवादीचं जर नाही नाव घेतलं तर मी राजकारण सोडून देतो.
हां. हम्म.
मी आणि घाबरलो बिबरलो काय नाही, अजून दमा थोडा दम काढा, काय बोलू त्या जसंच तसं उत्तर देतो.
हम्म, हम्म. हम्म.
ज्या गावच्या बोरी त्या गावच्या बाबळी ह्या हिशोबाने माझा बी हात शेणामुताचाच वासा जायचं.
हम्म.
राजकारण कुठल्या थराला गेलं, एका सर्वसामान्य कुटुंबातल्या दोन अडीच एकरवाल्या घरातल्या पोराला बोलायसाठी तुमच्या अख्खा I T sale कामाला लागला.
हां.
तुम्ही स्थानिक विषय तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, जिल्ह्यामध्ये त्याला कोण कुत्रं खातं का हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे.
काय संबंध येतो? हां.
अशा चिल्लर चाल्लर लोकांबद्दल मी एक वाक्य सुद्धा बोलणार नाही, तर ती लायकी नाही त्या माणसाची.
हां.
मी सर्वसामान्य कष्टकऱ्याच्या घरातला पोरगा, त्यामुळं मला कुठं नांगर वळवायचा, कुठं फाळ लावायचा आणि कुठल्या वेळेस बैल आकडायची हे बरोबर कळतं.
हम्म. हम्म.
मृत माणसाच्या आई बापावर कधी कोण बोलतं का सांगा. आणि त्याच्यावर सुद्धा फडणवीस कधी त्याला समज सुद्धा दिली नाही फडणवीस. शक्तीपीठ महामार्गासारखा नको तो महामार्ग करायला तुम्हाला लगेच सर्वे करून पैसे द्यायची लगेच तयारी दर्शवतो.
बरोबर.
अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी काय तर मला वाटतं सात का आठ हजार रुपये मिळाले.
बरोबर.
काय म्हणजे त्या शेतकऱ्यानं तेवढ्या ह्याच्यामध्ये त्याचा बांध सुद्धा बांधून होणार नाही.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, महाराष्ट्रामध्ये बघायला गेलं तर वेगवेगळ्या कारणामध्ये संपूर्ण राजकीय वातावरण असेल, सामाजिक वातावरण असेल आणि आर्थिक वातावरण असेल, हे संपूर्ण ढवळून निघालेलं चित्र आपण सर्वजण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतोय. तर ते गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्राला अगदी पुरानं पावसानं धुमाकूळ घातला आणि शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान देखील झाले. अनेक राजकीय नेते असेल, पुढारी असेल, शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन सध्या तरी व्हिडिओच्या माध्यमातून तरी एवढे चित्र बघायला मिळते आपल्याला. दुसरीकडे बघायला गेलं तर राजकीय नेते एकमेकांवरती चिखलफेक करण्याच्या नादात, म्हणजे टीका करण्याच्या नादात अतिशय वाईट शब्द, अपशब्द वापरायला लागलेत. त्यामुळे संपूर्ण राजकीय वातावरण देखील ढवळून निघाले. खरं तर जयंत पाटलाचा मतदान झालेला तो घटना असेल आणि संपूर्ण राजकारण जर बघता हे खरं तर अतिशय वेदनादायक आणि दुःख होणारी ही संपूर्ण महाराष्ट्राला गोष्ट आहे. तर या संपूर्ण गोष्टीविषयी आपल्यासोबत बोलायसाठी शिवसेना उद्धव ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते रणजित बागल आपल्यासोबत आहेत. खरं तर रणजित बागल अगदी गरिबाचं पोरगं असलं तरी पण आपले प्रश्न, आपल्या समाजाची तळमळ, आपल्या आजूबाजूचा असणारे प्रश्न हा पोटतिडकीने मांडणारा हा पोरगा आहे. खरं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण यांना सातत्यानं बघत असाल, पण रणजितला आज अनेक प्रश्न विचारायचे, संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण कसं चाललंय आणि रणजितचं हे संपूर्ण कशा पद्धतीने बघतोय रणजितकडून जाणून घेऊया. रणजित, सुरुवातीला तुझं महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे.
पहिला प्रश्न माझा आहे, मी सुरुवातच त्या पद्धतीने केली. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. सध्याला तरी बघायला मिळतंय की राजकीय नेते शेतकऱ्याच्या बांधावर आहेत, अगदी मुख्यमंत्र्यापासून अगदी आपण आमदारापर्यंत बघतोय, सगळे बांधावर चालले लोकांच्या. त्याबद्दल त्यांच्याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघताय?
मुळात सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी बांधावरच जायची काय गरज आहे, हा माझा मोठा प्रश्न.
हम्म, हम्म, हम्म.
जर झालेलं नुकसान हे म्हणजे मोजमापीच्या पलीकडे आहे, त्याला कुठलाच मापदंड लावू शकत नाही.
हा, हा.
नुकसान हे शंभर टक्के झालं, टक्क्यामध्ये सुद्धा मग आपण त्याचं वर्णन करू शकतो.
बरोबर, हा.
मग माझं असं मत आहे, तुम्हाला हे सगळं नुकसान माहित आहे, अशी परिस्थिती कधी न भूतो न भविष्यती अशी परिस्थिती आलेली आहे, निर्माण झाली, तर मग तुम्ही कशासाठी उगाच पाहण्याचं ढोंग करता, दौऱ्याचे ढोंग करता?
हम्म.
मग ते तुमच्या मंत्र्यांचे दौरे आले, आमदारा खासदारांचे दौरे आले की त्याच्यासोबत प्रोटोकॉल आला, मग त्या दौऱ्यांच्या नंतर त्यांच्या राजेशाही थाट आला, मिजास आली त्यांची.
हम्म. हम्म, हम्म. हा. हम्म.
ह्या सगळ्या गोष्टींमध्ये परत अजून त्या शेतकऱ्याला तेवढ्या ह्याच्यात मला वाटतं एक दोन गावं कव्हर हो झाली असती त्या जिल्ह्यातली त्या मंत्र्याच्या दौऱ्याच्या ऐवजी.
बरोबर, हा. हम्म, हम्म.
परंतु फक्त आणि फक्त जर फार्स करायचा असेल, फक्त आणि फक्त तुम्हाला दाखवायचा आणि दिखावाच करायचा असेल तर ती ही वेळ नाही.
हम्म. हा.
अतिशय महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची अवस्था, त्यातल्या त्यात मराठवाड्यातल्या, विदर्भातल्या आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सुद्धा
हा.
शब्दात व्यक्त होऊ शकत.
तर या संदर्भात अजित पवार देखील मोठं वक्तव्य केलंय की पैसा सगळ्या सोंग करता येत पण पैशाच सोंग करता येत नाही. खरंच सरकारकडे सरकारकडे पैसे नाहीत का? आपण महिने गेल्या दोन महिन्याखाली त्या सांगलीच्या एका कंत्राटदाराने आत्महत्या केली, पैसे पैसे मिळणार नाहीत म्हणून. त्या पद्धतीने त्या परिस्थितीकडे कसं बघताय? खरंच सरकारकडे पैसे नाहीत का, का सरकार ढोंग करतं?
काय आता ते तर आपल्याला डीप मध्ये जाऊनच बघावं लागेल, पण मला वाटतंय हे जे मध्यंतरी पन्नास खोके एकदम ओके झालं, त्याच्यातच सगळी तिजोरी लंपास झाली की काय मला असं वाटायला लागलं.
हा. हम्म.
आणि आता सगळ्याची सोंग करता येतात, पैशाची करता येत नाही असं म्हणता, पण लाडके काही जवळचे ठेकेदार पोसायला तुम्हाला मार्ग आहे.
हा. हम्म, हम्म.
शक्तीपीठ महामार्गासारखा नको तो महामार्ग करायला तुम्हाला लगेच तुम्ही त्याच्या सर्वे करून जे बाधित शेतकरी आहेत त्यांना पैसे द्यायची लगेच तयारी दर्शवता, हजारो कोटी त्याच्यावर घालवू शकता.
बरोबर, हा. हम्म, हम्म.
परंतु अशा अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी काय तर मला वाटतं सात का आठ हजार रुपये मिळाले.
बरोबर, हा. अडीच एकराला.
काय म्हणजे त्या शेतकऱ्यानं तेवढ्या ह्याच्यामध्ये त्याचा बांध सुद्धा बांधून होणार नाही.
हा, हा, हा.
शेती गेली त्याची पाच ते दहा फूट खाली खरडून आणि तुम्ही त्याला आठ आणि दहा हजार रुपये देताय, म्हणजे त्याची क्रूर चेष्टा आहे ना हो.
हम्म, हम्म, हम्म. हा. हम्म, हम्म.
आणि अजितदादा म्हणतात की आता देऊ शकत नाही पैसे हे ते.
हम्म.
तुम्ही सगळ्यात महाराष्ट्र हे देशातलं विकासाची दिशा देणारं राज्य आहे.
हम्म, हम्म.
महाराष्ट्र जीएसटी किती भरतं, महाराष्ट्रातून जवळजवळ निम्मा देश चालतो असं मी तर म्हणेन.
बरोबर. बरोबर, दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकाला. हा.
तर एवढं असून सुद्धा जर महाराष्ट्रावर ही वेळ आणत असेल तर मग अजितदादा जर म्हणतायत त्यांचं जर गंभीरतेने घेतलं तर त्या हिशोबानं पंतप्रधान मोदीजी सुद्धा सध्या सत्तेच्या दृष्टीने धोकादायक आहे म्हणावं लागेल.
हा.
यांच्याकडे तिजोरीत काहीच नाही, अराजकतेच्या मार्गावर चालला का काय देश असं वाटायला लागले.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला मदत करणं हे तुमची पहिली प्रायोरिटी असली पाहिजे.
हम्म. बरोबर, हा.
तुम्ही उद्योग उद्योजकांना देऊ नका. मी काय म्हणतो, तुम्ही बाकीची विकास कामं थांबवा ना, अशीही थांबवलेलीच आहेत.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर, हा.
हा, बाकी अन्य गोष्टीवर उधळपट्टी करण्यापेक्षा आता महिला म्हणायला लागल्या लाडकी बहीण नको, पण आम्हाला आमच्या सोयाबीनचं झालेलं नुकसान भरपाई द्या.
हम्म. बरोबर, हा. कारण तिथे जास्त आहे.
एवढं होऊन सुद्धा तुम्ही जर देत नसाल तर मला वाटतं हे कुठेतरी चुकीचं आहे.
हम्म.
आणि लोकांना तुम्ही किती काळ या संकटाच्या काळात वाऱ्यावर सोडणार आहात हाही मोठा प्रश्न आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सरकार म्हणजे मायबाप असते, पालक असता तुम्ही, तुमचं जबाबदारी आहे की तुम्ही त्या लोकांना धीर देणं, न्याय देणं आणि त्या लोकांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई करणं.
बरोबर. हम्म. हम्म, हम्म.
परंतु तुम्ही त्याच्याकडे जाणून बुजून डोळे झाक करून फक्त आणि फक्त तुम्ही त्याच्यावर एवढंच की दौऱ्या करायचा फारस आणि सात आठ हजार तोंडाला पानं पुसायचाच प्रकार होतो.
हम्म. काय होणार ते सात हजार?
काही देखील होणार नाही. तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याच्या दुर्दैवानं हे जर असेच निर्णय राहिले तर शेतकऱ्यांना आत्महत्येशिवाय वेळ नाही.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आत्महत्या हाच शेतकऱ्यांपुढचा पर्याय ठरू नये, पण पण या अशा अनास्था धोरणामुळे शेतकऱ्यांची पावलं आत्महत्येकडे वळतात.
हम्म, हम्म.
अशा अनाठाई निर्णयांमुळे जे शेतकऱ्यांना लज्जास्पद निर्णय, आठ हजार काय होतंय सांगा की मला.
हम्म. बरोबर, हा.
हा, आज गॅस घ्यायला गेला की हजार दीड हजार रुपये जातात.
हम्म, हम्म.
हा हा मला असं कळलं मध्यंतरी फडणवीस साहेबांचं काय ते वर्षा बंगल्याचं तिथं एक टेंडर निघालं होतं काहीतरी बिछाण्याचं वगैरे, दहा का वीस लाखाचा टेंडर निघाला.
बरोबर, त्यांचं सगळंच वाहून गेले आता. हां. हम्म, हम्म. हां.
मला सांगा तुमच्या बिछाण्यांचं टेंडर दहा आणि वीस लाखाचं निघतंय आणि तो शेतकरी मरायला लागला की हो, त्याला आठ हजार रुपये काय होणार आहे सांगा ना.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
हा, मुंबईसारख्या एखाद्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर पाच हजाराच्या खाली बिल होत नाही जेवढं.
हम्म, हम्म, हम्म.
बरं, ही सगळी परिस्थिती तुम्हाला ज्ञात आहे, मंत्री आहेत, आमदार आहेत, सचिव आहेत, या सगळ्यांना माहित आहे.
हम्म. हम्म, हम्म.
समजून सुद्धा डोळे झाकपणा, मूर्खपणा का करावा मी म्हणतो.
हम्म, हम्म.
क्रूर क्रूर चेष्टा आहे हो ही.
बरोबर.
आणि शेतकऱ्याचा तळतळाट फार वाईट तुम्हाला सांगतो.
हम्म.
पण शेतकरी राजा माणूस आहे, त्याचा रावाचा रंग करू नका, मदतीची गरज आहे, त्याला मदत द्या, ही प्रामाणिक मागणी असणार.
हम्म. हा. बरोबर. खरं तर तुम्ही मागणी करचाल, आंदोलन करचाल, अं, तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तुम्ही नेते आहात. काय होते एकूण जर आढावा तुम्ही बघितला, तुम्ही मंत्रालयापर्यंत जाताय, अनेक लोकांना भेटताय, राजकीय नेत्यांना भेटताय, होईल का यांच्या माध्यमातून एक मदत होईल का शेतकऱ्यांना? मिळतील का काय पैसे अजून?
एवढी उदार मनाची लोक नाहीत हो ही.
हम्म, हम्म.
यांच्या मनामध्ये शेतकऱ्याविषयी आस्था असती तर बघितलं का फडणवीस साहेबांचा तुम्ही इकडं आपल्या पश्चिम महाराष्ट्रामधला पाहणी दौरा बघितला का तुम्ही?
हम्म. हम्म.
बुटाला मातीच लागली नाही साहेबांची.
हा, हा.
फक्त आले आले इकडं तिकडं पाहून गेले. मी म्हणणार नाही फोटो सेशन केलं, प्रदर्शन केलं, असं काही सुद्धा म्हणणार नाही मी.
हम्म. हा, हा.
कारण सध्या देशातल्या मोदीजी राज्यातल्या फडणवीस साहेबांच्या विरोधात बोलायची बंदी आहे.
हा, हा, हा.
त्यांची लगेच ती एकतर गुन्हा दाखल होऊ शकतो, त्रास मिळू शकतो.
हा,
माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडे ईडी वगैरे येऊ शकणार नाही, कारण माझ्याकडे नाहीच काय.
हा. हा, हा.
पण तुम्ही बघितलं तर क्रूर चेष्टा झाली हो.
बरोबर. हा,
दौरा संपल्यावर, दौराचा समारोप झाल्यानंतर पक्षाच्या भेटीला लागू होईल. फडणवीस साहेब गोव्याला गेलते म्हणे, म्हणजे झाली का नाही चेष्टा मला सांगा बरं शेतकऱ्याची.
हा, हा. बरोबर. म्हणजे सकाळी हे बघा आणि संध्याकाळी गोव्यात तिकडं.
हा, मुख्यमंत्री साहेबांनी तरी संवेदनशील असावं असं शेतकऱ्याचा सूर होता, परंतु त्याही गोष्टीला हरताळ फासण्याचं काम सीएम साहेबांनी केलं.
हम्म. बरोबर. तर हा एक महत्त्वाचा प्रश्न झाला. आता सध्याला जर आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण बघितलं तर फडणवीसांना खुश करण्यासाठी किंवा आपल्या वरच्या नेत्यांना खुश करण्यासाठी या स्थानिक लोकांच्या आपले जे विरोधक आहेत त्यांच्यावर कोणत्याही पद्धतीची टीका केली जाते, शब्दाचं भान राखलं जात नाही. परवाच गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांविषयी त्या ठिकाणी वक्तव्य केलं. कसं बघता हे एकूण राजकारणाकडे तुमची काय प्रतिक्रिया?
राजकारणाचा दलदल केली ह्या लोकांनी राजकारणाची.
हम्म, हम्म.
म्हणजे तुम्ही बघा ना, अशी महाराष्ट्राची संस्कृती कधीच नव्हती हो.
हम्म, हम्म.
एखाद्या सुसंस्कृत नेतृत्वाचे आई वडील त्यांचे कधी त्यांच्या त्यांच्या काळानंतर मृत पावले.
हा, हा.
आजही पश्चिम महाराष्ट्रात किंवा अनेक महाराष्ट्रातले लोक, त्यांच्या त्यांच्या भागातले लोक, त्या जयंतरावजी पाटलांच्या वडिलांबद्दल मी ऐकलेला किस्सा तुम्हाला सांगतो.
हम्म. हा.
शपथ घेता घेतात आई वडिलांची जशी शपथ, राजाराम बापू पाटलांची शपथ घेऊन तिथे लोक, एवढं प्रामाणिक राजकारण जर त्या काळात सुसंस्कृत राजकारण घडलं असेल,
हा, हा. बर, हा, हा.
तशा कुटुंबावर टीका करणार असाल.
हम्म. हम्म.
आणि मी तर म्हणतो गोपीचंद पडळकर एक प्यादा आहे.
हा, हा.
काय सांगावं, महाराष्ट्र राजकारणात हल्ली स्क्रिप्ट कोण कोणाची लिहितंय तुम्ही बघता.
हम्म, हम्म.
बीजेपीच्या सगळ्या वाचाळवीरांची स्क्रिप्ट ही दुसरीकडूनच लिहून आलेली असते, म्हणजे त्यांच्या त्यांच्या वरिष्ठांकडूनच लिहून आलेली असते.
हा, हा. हम्म, हम्म.
पण वाईट आहे हो हे राजकारण. तुम्ही मृत झालेल्या आई वडिलांना सुद्धा शिंतोडे उडवायला थांबेनात तुम्ही.
बरोबर, हा.
इतका महाराष्ट्राच्या राजकारणाचा खराब वातावरण एवढं कधी महाराष्ट्राच्या राजकारणात बघितलं नव्हतं.
हम्म.
परंतु फडणवीस साहेबांच्या कृपेनं ते सुद्धा घडलं महाराष्ट्रात.
हम्म.
एवढंच बघायचं राहिलं होतं.
बरोबर.
सगळे पक्ष सत्तेत आणून झाले, सगळे आमदार फोडले, सगळ्या राजकारणाचा पुरता बट्ट्याबोळ झाला.
हम्म.
परंतु आता सुसंस्कृत राजकारणाचा, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा सुद्धा बट्ट्याबोळ करायचा होता, तो सुद्धा त्यांनी करून दाखवला.
बरोबर. खरं तर अ, तुम्ही तुमचं भाषण संपूर्ण महाराष्ट्राने ऐकलं, तर त्याच्या खालच्या जर कमेंट आम्ही बघितल्या किंवा तुम्ही पण बघितले असतील, तुमच्यावर अतिशय सडकून टीका काही काही जणांची ती होत होती. अगदी तुम्हाला चॅलेंज केलं जात होतं, तुम्हाला टार्गेट धरलं जात होतं, तुम्हाला अगदी अ, मारण्यापर्यंत अशी कमेंट सुद्धा त्या ठिकाणी आली होती. काय वाटतंय कमेंट वाचून मनामध्ये एक भीती वाटते का? एकटे फिरताय तुम्ही, आम्ही तुम्हाला सदैव बघतोय एकटे फिरताय तुम्ही, अंधारचं रात्रीचं एकटं असताय तुम्ही, काय बघताय एकूण परिस्थिती बघताय, मनामध्ये भीती वाटत नाही राजकारण करताना किंवा एखादं असं भाषण बोल करताना?
मुळात राजकारण म्हणून नाही, मी सर्वसामान्य घरातला पोरगा. तुम्हाला सगळ्यांना म्हणजे पंढरपुरात असो किंवा ज्या ज्या भागातले लोक, गमावण्यासारखं माझ्याकडे काही नाही आणि मी काही एक वाक्य सुद्धा चुकीचं बोलू शकतो.
हम्म, हम्म, हम्म,
उत्तराला प्रत्युत्तर होतं ती.
हा,
मी जे पडळकर बोलले त्याच्यापेक्षा दहा टक्के सुद्धा मी बोललो नाही.
हम्म, हम्म,
मृत माणसाच्या आई बापावर कधी कोण बोलतं का सांगा? आणि त्याच्यावर सुद्धा फडणवीस कधी त्याला समज सुद्धा दिली नाही फडणवीसांनी.
हम्म, हम्म,
मग आम्ही बोललो की लगे फडणवीसांची I T sale मॉर्फ केलेला फोटो, एडिट करून माझे फोटो.
हा,
कारण अजून किती एखाद्या गोरगरीब शेतकऱ्याच्या पोराचं किती तुम्ही हे करणार, करा, काही फरक पडत नाही.
हम्म, हम्म,
मारा, हल्ला करा, गुन्हे दाखल करा, काही करायचं ते करा.
बरोबर, हा,
सत्याची बाजू आहे. कष्टकरी गोरगरीब जनतेचा आवाज म्हणून आमच्यासारखा सर्वसामान्य माझ्यासारखा कार्यकर्ता पुढे येत असेल आणि त्याची मुस्कटदाबी तुम्हाला करायची असेल, शक्य नाही.
हम्म, हम्म, हम्म,
सामान्य माणसाचा आवाज म्हणून काम करू. त्याबद्दल कुणाला वैयक्तिक टार्गेट जर तुमची लोक करत असतील आणि तुम्हाला राज्यात हुकुमशाही आली असं वाटत असेल तर तुम्ही ह्या गोष्टी खऱ्या अर्थानं सोडून दिल्या पाहिजे.
हम्म, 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 हम्म,
लोकशाहीचं महाराष्ट्र आहे, डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानानं महाराष्ट्र चालतो, देश चालतो.
बरोबर.
परंतु तुम्हाला देश चालवायचा अराजकतेनं आहे, अराजकतेनं चालवायचा, त्यामध्ये तुम्ही अशा भूमिका घेताय.
हम्म,
आणि घाबरून जाऊन जर राजकारण करायचं म्हणलं तर मला भाजपमध्ये जावं लागेल.
हा हा
मग मला काहीच अडचण नाही, शांत झोप लागेल सगळं व्यवस्थित.
हा हा बरोबर आहे.
हा, लगेच माझ्याकडे संसाधन सुद्धा मिळतील. आता तुम्ही बघितलंय, काय नाही, फटका माणूस आहे मी, पण मी केवळ आणि केवळ फटका आहे म्हणून घाबरणारा माणूस नाही.
हम्म, हा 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 हम्म, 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 बरोबर, हा, हम्म, हम्म,
स्वाभिमान आहे, लढण्याची भूमिका आहे माझी, लढवय्या माणूस आहे मी. आणि खऱ्या अर्थानं त्या लोकांना सुद्धा मी इशारा या निमित्तानं देणार आहे तुमच्यासोबत
हम्म,
की कुणी धमकी दिली, कुणी दमबाजी केली, कुणी म भीती घातली किंवा कुणी ट्रोलिंग केलं, टार्गेट केलं म्हणून मी गप्प बसणारा रणजित बागल हा नाही.
हम्म,
अनेक संकट झेलून इथपर्यंत मी आलेलो आणि मी त्या घरातून आहेच, अजून मी त्याच घरातला, मी सर्वसामान्य कुटुंबातला, शेतकऱ्याच्या कुटुंबातला आहे.
हा.
त्यामुळे मला सगळ्यांची व्यथा माहित आहे, गोरगरिबांची व्यथा माहित आहे.
हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही म्हणता प्रस्थापित विरुद्ध विस्थापितांची लढाई आहे, देवेंद्र फडणवीस साहेब प्रस्थापितच होती की हो.
हम्म. बरोबर, हा.
त्यांची काकू मंत्री होत्या, आमदार होत्या, त्यांचे वडील पण होते नेते राजकारणात.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर, हा.
आणि त्यांना गोपीचंद पडळकर म्हणतात की विस्थापितांमधून पुढे आलेले चेहरे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे काही तुम्ही अर्थ लावाल तो अर्थ,
बरोबर, हा.
तुम्ही म्हणला घोड्याला गाढव आहे, गाढवाला घोडा आहे, तर गाढवाला घोडाच म्हणायचं का लोकांनी?
हम्म, हम्म.
इथवर अजून अराजकता महाराष्ट्रामध्ये आली नाही. आणि फडणवीसांच्या तर महाराष्ट्र आहारी जायला असं कधीच होणार नाही, तुम्हाला सांगतो.
बरोबर, हा. हम्म, हम्म.
जातीयवादाचा खेळ करायचा, धर्माधर्मामध्ये भांडणं लावायची, पोळी भाजायचा प्रयत्न करायचा, परंतु या सगळ्याच्या पलीकडे जाऊन मूलभूत गरजा आहेत, शेतकरी आहे, युवक आहे, कष्टकरी आहे, बेरोजगारी आज वाढली आहे, या सगळ्या परिस्थितीकडे जाणून बुजून डोळे झाक करून तुम्हाला फळ काय मिळणार, परिस्थिती काय मिळणार?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर, हा.
कुठंतरी दुरोगामी विचार करणं गरजेचं आहे.
आता करते याला जातीय राजकारणी ओळख कसं लागलं वळण? तुमच्या भाषण झालं आणि त्या भाषणानंतर एक जातीय राजकारणी वळण लागले देखील चित्र आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितलं. फेसबुक विषयी तुमच्याविषयी कोणतरी पोस्ट केली, तुम्ही त्यांना रिप्लाय दिला, कसं बघताय एकूण याला जातीय राजकारणाला काय संबंध येतो?
ते ती स्थानिक विषय तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, जिल्ह्यामध्ये त्याला कोण कुत्रं खातं का हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे.
हा.
अशा चिल्लर चाल्लर लोकांबद्दल मी एक वाक्य सुद्धा बोलणार नाही, तर ती लायकी नाही त्या माणसाची बोलायला.
हा. तुम्ही फोटो टाकून पोस्ट केली त्यांची.
तर त्यावेळी ती गरजेचं होतं ना.
हा.
तुम्ही कुणालाही धमकी द्यायला लागला, तुम्ही भाजपचे नेते झाल्यासारखं वावीर वावरायला लागला, हा मग बोलणं गरजेचं नाही का?
हम्म, हम्म.
मी ती माणूस म्हणून नाही, भाजपचा पदाधिकारी धमक्या देतोय म्हणून मी पोस्ट टाकली होती ती.
बरोबर, हा. हम्म, हम्म.
आणि भाजपचा अजूनही सांगतो मी, तो भाजपचा पदाधिकारी, भाजपचे हेच संस्कार आहेत का?
हम्म, हम्म, हम्म. हा.
विचारायला वेळ आहे ना मला, हा नाही मग असे संस्कार असते तर संस्कार त्या त्या विचारांचा नायनाट करण्याची सुद्धा ताकद आमच्यामध्ये आहे ना.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
जी कोण भुकतोय ना जे त्याचा भुकायचा बंदोबस्त करतात ना आमची लोक त्यामध्ये.
हम्म, हम्म. बरोबर, हा, हा.
आणि कुणाला जर असं वळण लावायचं असेल तर इथली माती शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांची माती आहे, इथल्या लोकांनी पराक्रमाची माती आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
छत्रपती शिवरायांपासून अगदी मल्हारराव होळकर, अहिल्यादेवींपासून ते राणी लक्ष्मीबाई पर्यंत सगळ्या महापुरुषांचे विचार, सावित्रीबाई फुले, रमाई भीमाई या सगळ्यांच्या विचारांची कास धरलेली लोक आहे.
हम्म. बरोबर, हा.
तुम्ही इथे किती जातीवादाचे विष पेरणार आहे, किती पेरणार आहे?
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
लक्षात ठेवा, हे जे तण आहे हे तण लोक उपटून टाक काढल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला माहित.
हम्म. बरोबर. आता ह्या ट्रोलिंगचं काय करायचे? तुमच्याविषयी ट्रोलिंग होते त्याच्याविषयी तुम्ही कसं चर्चा विचार करता? म्हणजे आता जे भरपूर मोठ्या प्रमाणात तुम्हाला ट्रोलिंग चालू आहे त्याला.
आणि सपोर्ट करणारी पण संख्या तेवढीच आहे पाठीमागे.
त्यामध्ये हो, मला लोकांनी अनेक माझं काय केलं या लोकांनी, आता बघा घाबरवायची पद्धत कशी.
हां. हम्म, हम्म.
या लोकांनी मला फोन करून धमक्या चालू केल्या.
हां.
मला सांगायला वाईट वाटतं, हा मुद्दा मी कधी काढू नये राजकारणात काम करताना, कधी स्वतः भावनिकतेने कधी येऊ नये पुढं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तू माझ्या आईचं एक सा चार पाच महिन्यापूर्वी निधन झालं, कदाचित त्या लोकांना माहीत नसावं.
हम्म, हम्म. हां, हां.
तरी शिव्याची लाखोली वाहिली, मी त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही, त्याला ज्याला लकला.
हम्म, हम्म.
परंतु राजकारण कुठल्या थराला गेलं, एका सर्वसामान्य कुटुंबातल्या दोन अडीच एकरवाल्या घरातल्या पोराला बोलायसाठी तुमच्या अख्खा I T sale कामाला लागला.
हां.
तुमचे लोक मार्क फोटो करून, एडिट फोटो करून, माझा नंबर व्हायरल करून पडळकर साहेबांना का बोलतो, देवेंद्रजींना का बोलतो,
हम्म, हम्म. हां. बरोबर, हां.
आम्ही बोलायचं नाही, बंद आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सर्वसामान्य कुटुंबातून शेतकऱ्याच्या पोरानं जर एखाद्या आलं तर तुम्हाला एवढं खुपतो,
हम्म, हम्म, हम्म.
एवढी दमबाजी नाही हो चालणार, मस्ती तर अजिबातच चालणार नाही.
बरोबर, हां, हां.
शेवट काय होईल ते होईल. आयुष्यामध्ये जो येतो जन्माला तो मरण्यासाठी आला, याच्या उपर काय नाही, मारून टाकाल, हानमार होईल, यापेक्षा दुसरं काही होणार नाही.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म. बरोबर. बरोबर.
त्यामुळं मी कुणाच्याही दमबाजीला अजून एकदा तुमच्या सगळ्याच्या माध्यमातून सांगतो, घाबरत नाही, बिलकुल नाही. आता जरी म्हणलं अजून काही वाईट शब्द वापरू द्या, जशाच तसं उत्तर द्यायची माझी तयारी आहे. केवळ आणि केवळ महाराष्ट्र हा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा आहे, तो तसाच राहिला पाहिजे या भूमिकेतून, आणि प्रामाणिक तळमळ आहे.
हम्म, हम्म.
तुमची लोक आमच्या उद्धव ठाकरे साहेबांवर नाही तसले बोलत, संजय राऊत साहेबांवर आमच्या नाही तसले बोलत.
हां, हां. हम्म, हम्म.
आम्ही ऐकून घ्यायला संत आहे, लक्षात ठेवा.
हम्म, हम्म.
मी पण शिवसैनिक आहे हो, माझ्यातला आक्रमक स्वभाव मी जागा आहे ना, आणि घाबरलो बिबरलो काय नाही.
बरोबर, हां. हम्म, हम्म.
अजून दमा, थोडा दम काढा, काय बोलू द्या, जसंच तसं उत्तर देतो.
हम्म. हम्म.
आणि मी बी विस्थापिताच्याच घरातला पोरगा आहे, माहितीसाठी सांगतो.
हां. हम्म.
ज्या गावच्या बोरी त्या गावच्या बाबळी ह्या हिशोबाने माझा बी हात शेणामुताचाच वासा जायचं.
हम्म, हम्म.
जशाच तसं उत्तर देऊ परखडपणे आणि शब्दातनं उत्तर देऊ.
बरोबर, हां.
दमदाजी दादागिरी करा, मी गरीबा घरचा पोरगा आहे, भले आमची अवलाद आटकेबार झेंडे लावणाऱ्यांची आहे, परंतु मी सर्वसामान्य कष्टकऱ्याच्या घरातला पोरगा आहे, कुणबी पोरगा आहे मी सर्वसामान्य.
हां, हां. हां. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळं मला कुठं नांगर वळवायचा, कुठं फाळ लावायचा आणि कुठल्या वेळेस बैल आकडायची हे बरोबर कळतं.
हां.
फक्त मला एवढंच सांगायचं आहे की ट्रोलिंग असेल, ह्या गोष्टी असेल, सत्ता आहे तोपर्यंत मिजास करून घ्या.
हम्म. बरोबर.
एक दिवस असा येईल सत्ता तुमची जाईल, किंवा अराजकतेने किती वर्ष तुम्ही सत्ता जेवढे वर्ष आणाल, एखाद दिवशी नेपाळ होईल भारतातल्या लोकांचा, लोक सहन करणार नाहीत हो ही गोष्ट.
हम्म. हम्म. हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म,
परंतु तुम्हा आम्हाला जर ह्या गोष्टी सहन कशील त्याच्या पलीकडे जायचं असेल तर सजग राहणंही तितकंच गरजेचं आहे.
हम्म.
जात, पंथ, पक्ष, धर्म यांच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून विचार करणं निश्चित गरजेचं आहे.
बरोबर. तर रंजिता, अ, मी अनेक दिवसापासून तुला बघतोय, पंढरपूर तालुका तुला बघतोय, संपूर्ण महाराष्ट्र बघतोय.
आपल्या भागामध्ये एखादा ग्रामपंचायत सदस्य जरी झाला तर तो चांगल्या पद्धतीने पैसे मिळवायचा प्रयत्न करतोय. आजपर्यंत राजकीय कारकिर्दीमध्ये कधी पैशाची ऑफर आलती नव्हती, अजून तुला मी त्याच स्कूटीवरती बघतोय, त्याच प्रवासावरती बघतोय, तुला आलती नव्हती पैशाची ऑफर, काय केलं त्या पद्धती त्या परिस्थितीमध्ये?
गरीबा घरचा पोरगा आहे, गरीबा घरचा नाही.
हम्म.
आयुष्यभर मला सर्वस्व पैसा हा नसतो राजकारणात काम करतो. अनेक लोक राजकारणात, मी भाजपच्याच लोकांचा आदर्श घेतो कधी कधी राजकारणात, लालकृष्ण अडवाणी किंवा ए पी जे अब्दुल कलाम असू द्या, चांगली लोक होऊन गेली हो अजून की त्यांनी पैसाही माध्यम ठेवलं नाही राजकारण करताना.
हा. हम्म, हम्म, हम्म. हा, हा. हम्म, हम्म, हम्म.
लोक जनसेवा, तुम्ही लोकांसाठी वाहून घ्या, लोक निदान तुमच्या दोन टाइम खाण्याची तरी व्यवस्था करतील की हो.
हा. बरोबर. हा, हा.
हा, मग आयुष्यामध्ये लागतं काय?
हा.
महात्मा गांधी एका पांढऱ्या कपड्यावर फिरत होते नुसते, आता ती तर परिस्थिती नाही, चांगली सुटाबुटात राहतो आपण.
हम्म, हम्म, बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
मग कोण काय बोलतं काय नाही, ऑफर किती येतात काय, ऑफरवर लक्ष द्यायचं नाही, अजेंडा एकच राहिला पाहिजे.
हा. हा. हम्म, हम्म.
लोकांच्या मनात काय, आज भाजप सत्तेत आहे परंतु लोकांच्या मनात भाजप नाही.
बरोबर. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही आता इथून जावा, माझ्यापासून कुठल्याही चौकात जावा, तुमचा माईकचा हे बूम द्या लोकांना, भाजप पाहिजे का काँग्रेस राष्ट्रवादी पाहिजे?
हा. हा.
पन्नास तर राहू द्या, सत्तर ऐंशी लोक शंभर पैकी काँग्रेस राष्ट्रवादीचं जर नाही नाव घेतलं तर मी राजकारण सोडून देतो.
हा. हा. हम्म.
मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, लोकांच्या मनात काय हे ओळखता आलं पाहिजे.
बरोबर. हम्म, हम्म.
जो माणूस लोकांच्या मनातलं ओळखून राजकारण करतो का. आता मला हे सगळं निवड ह्या सगळ्या टीका टिप्पणीनंतर हजारो लोकांचे फोन कॉल्स आले, हजारो लोकांनी पाठबळही दिलं महाराष्ट्रातून मला.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर. हा.
जे ट्रोलिंग करायसाठी माझा नंबर व्हायरल झाला त्यातून नंबर घेऊन लोकांनी मला पाठबळ दिलं, आम्ही सोबत आहोत म्हणले.
हा, हा, हा. हम्म, हम्म, हम्म.
तर जर लोकांची साथ असेल तर काही आपण कुठेही धडक मारायला तयार आहोत ना.
बरोबर.
सर्वसामान्य कुटुंबातला पोरगा, मला काय घाबरण्या बिबरण्यासारखं काही नाही.
हम्म, हम्म.
कुठे ईडीत सापडत नाही, सीबीआय मध्ये सापडत नाही. हा, खोटे गुन्हे दाखल होऊ शकतात, कारण ते सरकार, गृह विभाग हे सगळं त्यांच्या अंडर आहे.
बरोबर. हा.
त्यामुळे ते काही उद्या मी चालायला लागलो तर इथं पाऊल का टाकलं म्हणून सुद्धा गुन्हा दाखल होतो.
हा, हा. हा, हा.
राजकारणाचा भाग आहे, आपण सांभाळून घेऊ. परंतु एक सांगतो की महाराष्ट्र राजकारणामध्ये आता जशाच तसं उत्तर देण्याची वेळ विरोधी पक्षांच्या मित्रांना खास करून सांगावं लागेल.
हा. हम्म,
माघार घेण्यापेक्षा अजून पुढे पाऊल टाकून लढत राहणं हा एकमेव पर्याय मी निवडेन.
हम्म. हम्म.
आणि निश्चितपणानं पुढच्या काळात सुद्धा अजून तुम्हाला ऍडव्हान्स मध्ये जोरात बघायला मिळेल की आम्ही सरकारची लक्तरं उडवल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. बरोबर.
सरकारनं जर अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना न्याय दिला नाही, पन्नास हजार हेक्टरी किमान दिले नाही, तर हे सरकार नालायक आहे म्हणेन मी, निर्लज्ज सरकार आहे म्हणणार मी.
हा. हम्म. हा. बरोबर. हा. हम्म, हम्म, हम्म.
कारण त्या सरकारमध्ये काही संविधान नावाची गोष्टच राहिली नाही, त्यांना द्यायचंच नाही ना लोकांना काय.
बरोबर. हा. हम्म, हम्म.
फक्त आणि फक्त तुम्ही शेतकऱ्यांच्या नावावर मतं मागणार, लाडकी बहीण म्हणणार.
हम्म, हम्म. बरोबर.
आज त्या लाडक्या बहिणीच्या घरामध्ये कित्येक ब्रास चिखल असेल, त्याच्या घरातले भांडी कुंडी वाहून गेली असतील, संसार गेला असेल वाहून, त्याच्या घरातली गाई म्हैस शेळी मेंढी या सगळं वाहून गेलं असेल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तुमची लाडकी बहीण फक्त मतापुरतीच होती का?
बरोबर, हा.
हा हा मोठा प्रश्न असणार आहे.
बरोबर.
त्यामुळं आपण पुढच्या काळात देखील शेतकरी प्रश्नासाठी तुमच्या माध्यमातून सांगतो, व्यापक लढा उभा राहील उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशानुसार किंवा सगळे मिळून सर्व शेतकरी ठरवून निश्चितपणानं आणि राज्यभर काम करू आता इथून पुढच्या काळामध्ये, आणि कामातूनच उत्तर देऊ आणि जशाच तसं उत्तर जो कोणी बोलेल त्याला देऊ.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
घाबरलोय असं कोणी समजायची कारण नाही, ज्याला कोणाला वाटत असेल त्याला पुढच्या काळात नक्कीच उत्तर मिळेल आणि शब्दातून उत्तर थेटच मिळेल, शब्दातूनच मिळणार उत्तर.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
मी काय हिंसेला वाव देणारा कार्यकर्ता नाही.
बरोबर. तर या पद्धतीच्या प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्राचा हे राजकीय आढावा घेत असताना अ, एकमेकां नेत्यांविषयी अपशब्द वापरत असताना आणि संपूर्ण पुराची परिस्थितीचा आढावा अ, रणजित बागल यांच्या माध्यमातून आपण आता या ठिकाणी ऐकलाय. खरं तर महाराष्ट्रामधली जी ही परिस्थिती बघताय ती अतिशय विदारक विचित्र परिस्थिती आहे आणि याला कुठंतरी आळा बसला पाहिजे. यासाठी अ, रणजित बागल असतील किंवा आपण वेगवेगळ्या राजकीय तज्ञ तज्ञ असलेल्या व्यक्तीसोबत आपण संपर्क करणार आहे, त्यांच्या त्यांच्यासोबत संवाद साधणार आहे आणि नेमकी या प्रश्नावरती आवाज उठवायला सातत्यानं आपण काम करणार आहे. कॅमेरामॅन अक्षयसह मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.